ओमकार एंटरप्राइजेस. आमच्याकडे सर्व प्रकारच्या एक्साईड बॅटरी, इन्व्हर्टर व सोलार सिस्टीम योग्य दरात मिळेल. प्रोप्रायटर सुशील भोसले, कचेरी रोड, फायर ब्रिगेड ऑफिसच्या बाजूला, शिवानी रेसिडेन्सी, मुद्रे, कर्जत. Mobile number 9370722398. Swami Samarth भाकरी सेंटर. आमच्याकडे ऑर्डरप्रमाणे तांदळाच्या, ज्वारीच्या, नाचणीच्या भाकरी व चपाती, पुरणपोळी ऑर्डरप्रमाणे मिळतील. प्रोप्रायटर अरुण कर्णूक, 8390993420. राज्यात पत्रकारांच्या हक्कासाठी संघर्ष करणारी आणि नागरिकांच्या अन्याय अत्याचाराविरुद्ध आवाज उठवणारी व्हॉईस ऑफ मीडिया संघटना आता रायगड जिल्ह्यातही आपला ठसा उमटवत आहे. या संघटनेच्या कर्जत तालुका अध्यक्षपदी बाळू नामदेव गुरव, बीजी 24 तास, तर तालुका कार्याध्यक्षपदी प्रशांत नाना खराडे, संपादक कर्जत वार्ता यांची नियुक्ती करण्यात आली आहे. महत्त्वपूर्ण बैठकीत निर्णय. रविवार दिनांक 9 मार्च 2025 रोजी दुपारी 12 वाजता कर्जत गुलमोहर रेस्ट हाऊस येथे संघटनेच्या तालुका कार्यकारिणीच्या स्थापनेसाठी महत्त्वपूर्ण बैठक झाली. रायगड जिल्हा अध्यक्ष अभिजित दरेकर, संपादक बेधडक महाराष्ट्र आणि जिल्हा कार्याध्यक्ष संकेत घेवारे यांच्या नेतृत्वाखाली ही बैठक पार पडली. संघटनेचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे आणि कोकण अध्यक्ष अरुण ठोंबरे यांच्या मार्गदर्शनानुसार ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. तालुका कार्यकारिणीची निवड. तालुका अध्यक्ष बाळू नामदेव गुरव, तालुका कार्याध्यक्ष प्रशांत नाना खराडे, संपादक कर्जत वार्ता, उपाध्यक्ष गणेश विजय लोट, महासचिव सुभाष पांडुरंग सोनावणे, खजिनदार कृष्णा रामदास सगणे, संघटक पंकेश जाधव, सदस्य विक्रांत विनोद मुडेकर. या प्रसंगी सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन आणि शुभेच्छा देण्यात आल्या. या बैठकीस तुषार बनसोडे यांच्यासह अनेक पत्रकार उपस्थित होते. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
नमस्कार, मी बाळू गुरव, व्हॉइस ऑफ मीडियामधून आज माझी तालुका अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे जिल्हा अध्यक्ष अभिजित दादा दरेकर आणि संकेत घेवारे हे जिल्ह्याचे पदाधिकारी यांच्या माध्यमातून आज माझी तालुका अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे काही आपले पत्रकार लोकांची नियुक्ती करण्यात आलेली आहे तालुका बॉडीवरती. तर मी व्हॉइस ऑफ मीडियाचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांनी मला जी काम करायची संधी दिली ती पूर्णपणे मी चांगल्या प्रकारे करतो. धन्यवाद.
बरोबर ना?
रविवार दिनांक 9 मार्च 2025 रोजी दुपारी 12 वाजता कर्जत रेस्ट हाऊस येथे रायगड जिल्हा अध्यक्ष व्हॉईस ऑफ मीडिया श्री अभिजित दरेकर साहेब व जिल्हा कार्याध्यक्ष संकेत घेवारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कर्जत तालुका कमिटी स्थापन करण्यासाठी महत्वाची बैठक आयोजित केली होती. यावेळी संघटना का असावी, संघटनेची ध्येयधोरणे, संघटना या तालुक्यात काय काय कार्य करणार या संबंधित अनेक पत्रकारांनी विषय मांडले व चर्चा झाली. यावेळी कर्जत तालुका व्हॉइस ऑफ मीडिया पुढील प्रमाणे सर्वांच्या सहमतीने कर्जत तालुका अध्यक्ष सहमतीने जिल्हा अध्यक्ष व जिल्हा कार्याध्यक्ष यांच्या आदेशाने जाहीर करण्यात आली. सदरची कमिटी ही 2 वर्षासाठी असणार जाहीर करण्यात आलेली आहे. यावेळी अध्यक्ष म्हणून बाळू नामदेव गुरव यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. त्याचप्रमाणे कर्जत तालुका कार्याध्यक्ष म्हणून प्रशांत नाना खराडे यांची नियुक्ती करण्यात आली. त्याचप्रमाणे उपाध्यक्ष गणेश विजय लोट यांची निवड करण्यात आली. त्याचप्रमाणे महासचिव म्हणून मी सुभाष पांडुरंग सोनवणे यांची नियुक्ती करण्यात आली. त्याचप्रमाणे कोषाध्यक्ष म्हणून कृष्णा रामदास सरणे यांची निवड करण्यात आली. त्याचप्रमाणे संघटक म्हणून पंकज जाधव यांची निवड करण्यात आली. त्याचप्रमाणे सदस्य म्हणून विक्रांत विनोद मुंडेकर यांची निवड करण्यात आली. अशा प्रकारे संघटनेची पदसिद्धी पदे देण्यात आलेली आहेत. या सर्वांचे आपण संघटनेच्या वतीने अभिनंदन केले व त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. धन्यवाद.